एक गर्भवती स्त्री तिच्या पतीला विचारते, तुम्ही काय अपेक्षा करत आहात, मुलगा किंवा मुलगी? नवरा उत्तर देतो, जर तो मुलगा असेल तर मी त्याला गणित शिकवू, आपण एकत्र व्यायाम करू, त्याला मासे कसे चालवायचे ते शिकवू. स्त्री हसत विचारते, जर ती मुलगी असेल तर? नवरा हसत हसत म्हणतो, जर ती मुलगी असेल तर मला तिला काही शिकवावे लागणार नाही. ती मला सर्व काही शिकवेल, कपडे कसे घालायचे, कसे खायचे, काय बोलावे आणि काय बोलू नये. लवकरच ती माझ्यासाठी दुसऱ्या आईसारखी होईल आणि काहीही विशेष न करताही ती नेहमीच मला तिचा हिरो मानेल. जेव्हा मी तिला नाही सांगेन तेव्हा तिला समजेल आणि तरीही ती तिच्या भावी नवऱ्याची माझ्याशी तुलना करेल. तिचे वय कितीही झाले तरी मी तिला माझ्या लहान राजकुमारीप्रमाणे वागवावे असे तिला वाटते. ती माझ्यासाठी जगाविरुद्ध लढेल आणि जर कोणी मला दुखावले तर ती त्यांना कधीच माफ करणार नाही. ती स्त्री थोडी उत्सुकतेने विचारते, तुला म्हणायचे आहे की तुझी मुलगी हे सर्व करेल, पण तुझा मुलगा नाही? नवरा म्हणतो, नाही, नाही. माझा मुलगाही हे करू शकला, पण वेळ जाईल तसे त्याला शिकावे लागेल. दुसरीकडे मुली या जन्मजात गुणांनी जन्माला येतात. मुलीचा बाप होणं हा खरा अभिमान आहे प्रत्येक माणसासाठी. तेव्हा ती स्त्री म्हणाली, पण ती कायमची आमच्यासोबत राहणार नाही. नवरा प्रेमळपणे उत्तर देतो, हो, पण ती कुठेही जाईल, तिच्या हृदयात आम्ही नेहमीच तिच्यासोबत असू. मुली देवदूत असतात. त्या बिनशर्त प्रेम आणि काळजी घेऊन जन्माला येतात. मुलींना जन्म देण्यासाठी भाग्यवान असलेल्या सर्व वडिलांना समर्पित.